बघितलं पोर तुला पहिल्यांदा.
शोल्डर.
जेव्हा आपण असे कपडे घालतो तेव्हा आपल्याला कोणीतरी आवडत असतं. I love you. आता आम्ही पहिले ठरवतो मग डान्स करतो. Hey what's up guys, welcome back to my another vlog. तर पहिल्यांदा बघितलं पोर तुला पहिल्यांदा, अडकला जीव माझा पहिल्यांदा. Hey what's up guys, welcome back to my another vlog. तर माझ्याकडून माझ्या सर्व सबस्क्रायबर्सला, त्यांच्या घरच्यांना, त्यांच्या भावांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर happy new year to all. तर नवीन वर्षानिमित्त आज आहे 1 तारीख आणि मी बनवतो आहे व्लॉग. तर आजचा व्लॉगचा टॉपिक आहे Location. Location दिया विकेशन, मतलब म्हणजेच की जे आमचं सॉन्ग शूट होणार आहे आजच्या 2 दिवसानंतर म्हणजे 3 तारखेला, त्या सॉन्गचं आम्ही Location बघायला चाललोय. तर माझ्यासोबत आहे अभि दादा. तो बोललाय की मी तुला घ्यायला येतो, मग आम्ही जाणार लोकेशनला. तर तो मला बोलला तर की घ्यायला येतो, पण मलाच जावं लागणार आहे कारण की त्यांनी मला CCM ला बोलवलं आहे. CCM म्हणजे माझ्यापासून खूपच लांब आहे. तर आता बघू, पण ठीक आहे, तर आपण आता जाऊयात. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर आम्ही आलो आता पाणी बॉटल घ्यायला. Okay, you want this? घे ना मग, हे घ्या.
पैसे तू देणार आहे ना?
देऊ का? दादा म्हणतो पैसे मी देणार.
That's it.
चला दादा, पाणी घ्या आणि चला लवकर. <laughs> हे द्या ना दोन. हा साता.
Thank you. मला हे पण पाहिजे.
Thank you. ये ना मग.
हे दोन द्या. Oh, look at this.
Thank you.
बर्फ बर्फी.
Barfi हाय बर्फी, बर्फी हाय बर्फी. अजून देऊ अजून.
Oh my.
हा बोल बोल बोल.
सुहाना मौसम है और दिनेश और मैं अभी Location देखने जा रहे हैं. अच्छा है. <laughs> I love you.
Love you. तर आता आम्ही चाललोय Locationला, तर करा कंटिन्यू. तर फायनली आम्ही पोहोचलो आहे आमच्या Locationला. तर बघत राहा, तुम्हाला मी आता Location दाखवतो.
या
हा आमचा एन्व्हायरमेंट आहे, तुम्हाला दाखवा, बघून घ्या. या बा इथं बा, या बा, ये
ये आगे से दिखेगा वो अच्छे से दिख.
आगे से दिखाता हूँ मैं तुमको Hogwarts.
Hogwarts in making, अभी बन रहा है, उसको टाइम लगेगा थोड़ा. ये हॉगवर्ट, ये बहुत सही है बॉस, ये बहुत सही है. और यहाँ से हम जाते हैं मनाली की तरफ, हम जा रहे हैं कुल्लू की तरफ.
Kullu.
और यहाँ पर ये Location पे हम पहुंच चुके हैं. You can see that bungalow is so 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 big that we can't go. भाई साहब, मजा आ गया.
This is our
This is our location. What can you say that?
this is our location. आणि मी तुम्हाला आता मधून दाखवतो Location कसं काय होणार आहे.
या पुढे लाव गाड़ी.
गाडी आता मी लावून देतो.
ये देखो, हम BMW पे आए हमारे. पुढे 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 इकडे लाव. Just go with that flow, bro. हा, लाव इथं मध्ये लाव.
Location कसं वाटतं कमेंटमध्ये सांगा. तर गाईज हा आमचा बेडरूम आहे, तुम्हाला दाखवतो माझा एक स्लो मोशन व्हिडिओ. 1 2 आमिर फील घेऊन घ्यायचा, बघण्या बघण्यात जाऊन द्यायचं परत, कारण की ते रागवतील आपल्याला. त्यामुळे चला, भेटलाय आपल्याला फुटेज. आता आपण Location फायनल करू आणि निघू. तर गाईज ओम शांती ओमचं झुमर हेच शेवटी त्याच्या पडतं, असं असं पडतं.
तुझा आहे का फोन?
शूजचं तर माहीत नाही, पण हे विकल्यानंतर एखाद्याचं घर 100% येणार. <laughs> भारी. तर गाईज आता आमचा थोडा फोटोशूट झाला इथे, इथे झालाय. इन्स्टावर मी टाकणार आहे.
या इथं काहीतरी करू शकतो
ये वाला फ्रेम अच्छा लग रहा है.
है ना, सही है ना?
हो, तर आता आम्ही पूर्ण Location बघितलं, तुम्हाला पण दाखवलं. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आम्ही थोडं स्क्रिप्टला थोडं घेऊन
इथून टॉप शॉट घेऊ शकतो.
कुठे काय कसं शूट करतात ते बघतोय.
हा टॉप शॉट आहे. येड्यागत करतोय, इथं घेऊ शकतो आपण वरून.
Top angle.
येड्यागत करतोय तो. ते तो फॉलो पॅच इथंच घेऊ आपण, काय वाटतं?
हो, घेऊ शकतो इथे. तर असंच कंटिन्यू करा Vlog. आता आम्ही थोडं डिस्कस करून परत तुम्हाला दाखवतो काय काय नाही. तर <laughs> I love you. म्हणजे तिथं आम्ही रोजच बसतो त्या Locationला, म्हणजेच सीपर्स. तर चला आता निघूयात. असाच Vlog continue करा, कारण की या वर्षातला पहिला Vlog आहे आपला. अजून आमचा एक पार्ट 2 यायचा बाकी आहे बरं का, पण ते सॉन्ग रिलीज झाल्यानंतरच येणार आहे, जो जुन्नर Vlog होता त्याचा पार्ट 2. तर चला भेटूया आता डायरेक्ट त्या Locationला. तर फायनली आम्ही आलोय आमच्या नेहमीच्या Locationला, म्हणजे सीपर्स. तुम्हाला दाखवतो सीपर्स कसं आहे. Oh my god, this is the standardness, this is a Seepers. हे भरपूर सॉंग्समध्ये तुम्ही बघितलं असणार. इथेच आहे, आम्ही दरवेळेस येतो, इथेच येतो, स्क्रिप्ट वगैरे इथेच करतो. तर पुढे आता आम्ही बघा आमचा आज लोगो लॉन्च पण होणार आहे.
आपण कोणतं सॉन्ग शूट केलं होतं?
तर इथं आज आम्ही आमचा लोगो पण लॉन्च करणार आहे. तर तुम्हाला लोगो दाखवतो पहिले. तर आमचा लोगो बघा आता. लोगोच्या पहिले हे पोस्टर आहे, हे अदा प्रोडक्शनच्या अंडर एवढे सॉंग्स झाले आहेत बघा. आणि दादा पोस्टर्स पण बनवतो, फक्त आपले थंबनेल मीच बनवतो, कारण की तो बनवून नाही देत, तो म्हणतो पैसे लागतील, त्यामुळे
बीजे बॅकग्राऊंड ठेवायचं का नाही? हे हे
बघा आता हे आम्ही बनवतोय. आणि आज 7 वाजता म्हणजे 1 तारखेला 7 वाजता लोगो पण लॉन्च करणार आहे आम्ही. <laughs> बघत राहा.
हे
तर फायनली बघा आम्ही हे रेडी केले, दोघांनी मिळून केले.
काय?
दोघांनी मिळून केलंय.
येस गाईज, हे सगळं त्यांनीच केलंय.
हे सेमीच डिझाईन करतो.
दोघं कशाला, तूच सांग ना, तू स्वतःच बनवलं.
हा, मग मीच केलंय हे रेडी. तर चला, तर दिवसाची रात्र झाली आणि आमचा लोगो आलेला आहे. तर तुम्हाला दाखवतो लोगो आता. ये है हमरा लोगो, ये बात. इस्माइल देखो, इस्माइल देखो, वा वा वा, इस्माइल.
इतनी खुशी हो रही है मेरे को, बहुत अच्छा लग रहा है मेरे को. अब इसको अपलोड करेंगे, फिर बाद में फिर से बोलेंगे तुमसे. तब तक अभी वो अपलोड का तुम वो देखते रहो. चलो बाय. चलो
Bye bye bye. तर आता आम्ही इंस्टाग्रामवरती अकाउंट ओपन करतोय अदा प्रोडक्शनचा.
नाही दिसत दाखवा, दिसाल थांबा थांबा ना हो थोडासा.
हा, बायो टाकतोय, बायो टाकतोय, बायो टाकतोय, थांबणे तू. हा चल, हा, We live and
We live and breathe
breathe.
films films
हा, films.
dot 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 कडा का तुला. नाही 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 नाही, हे नको, ते नको टाकू, दुसरं टाक पहिले. डॉट, तीन डॉट आणि हे कर ना, एक्सक्लेमेटरी मार्क दे ना.
हा, कोणता? हा दांडी आणि टिंब, एक्सक्लेमेटरी मार्क काय परत एक. ओके डन, ओके डन झाले.
याच्यातला गॅप का दिला तू? तो हा गॅप काढ ना.
कोणता फिल्म्स?
हा, फिल्मच्या याच्यातला त्यातला गॅप काढ.
एवढं कोण नाही पाहत रे, माझ्याशिवाय कोण नाही पाहणार आहे.
बस जरा.
सो ॲड लिंक आपण करू, आपल्या अकाउंटचं ॲड लिंक करू, म्हणजे तुम्ही बघा, फॉलो जाऊन करा. प्रमोशन करतोय मी, याचे चार्जेस नंतर घेणारच आहे मी.
हे प्रोनाऊन्स काय?
ते काय नसतं, मलाच माहित नाही तर कुठून दाखवा. <laughs> तर आता 5 फॉलोईंग आहे इथे, because the attitudes bro, bro attitudes. So आता मी करणार आहे पोस्ट. सेव्ह करा ते मला द्या मग.
थांब ना, पोस्ट लगेच शेअर करायचे
7 करोड काय Mahesh टाकना स्लोगन, स्लोगन ही कैप्शन रहेगा.
नाही, त्याला हे द्यावं लागेल ना caption.
और इस बार हम कुछ अलग.
This is our face,
आता गाईज किती गोरा दिसतोय मी. आता वाढवूयात आपण. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
we live and breathe films.
Okay. तर फायनली लोगो अपलोड झालेला आहे. अरे कॉपीराईट लागेल मला. हा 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 हा. तर गाईज आजचा व्लॉग आपण इथेच स्टॉप करू. तर तुम्हाला व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या वर्षाचा पहिला व्लॉग आहे हा. अरे नको नाही, कॉपीराईट लागेल सांगा यार याला, मला तर कॉपीराईट काढता काढताच.
तो रुक ना, 2 मिनट के रुक नहीं सकता था क्या?
अरे तो अरे तो हाँ, तो अभी हाँ, तो अभी
बीप था, बीप था. ये मेरा भाई है, इसको मैं कभी गालियां नहीं देता. वो मेरे जज्बात है, तेरे को पता है ना. वो वीडियो देखे ना तूने सुबह,
हाँ, फिर I love you.
जज्बात.
<laughs> तर काहीच ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye bye.
आणि नेक्स्ट ब्लॉग आहे आपला BTS vlog. तो BTS माझ्या याच्यावरती माझे येणार आहे आणि ऑल ओव्हर BTS इधर इनके चॅनल पे आएगा. तर स्टे ट्यून.
आएगा तो देखते रहना सिर्फ.
<laughs> Bye bye.